शाळेत ना की चटक्याचं खायला लागतंय काय? आ विषय का काय करायला लागली आता?
मग विषय आहे का काय? कसं डंट टिटन टेलेलेले
हा, डंटन टंटी दिलेली. तू पण लागली काय त्या सत्यान बलमासारखं करायला?
असं आहे आपला विषय हार्ड. हा मग याड लागले त्या मालिकेचं मला तर माहितीये का काय सांगू.
हा होय, शाळेचा बघा दे.
बघायला येईल की तर बघतोय की तू बघत बघत शाळा बघायची.
हम्म तर चला आता तनुज आमची नूडल्स करायला लागली आहे बघा.
नूडल्स नसते, नूडल्स असते.
काय नूडल्स का नूडल्स कसलं असतं ती काय तर करायला लागली, म्हणून तिला म्हणलं पहिलं गव्हाचं पीठ मळून घे.
हा थोडंच घ्यायचं पीठ, जास्त पण नाही घ्यायचं.
हम्म
तर आपण ह्याला मस्त असं मळून घेऊया. मीठ टाकायला मीठ टाकायला विसरायचं नाही, मेन पॉइंट, नाहीतर काय खरं नाही.
लय पाणी टाकू नको, मीठ टाकलंय तिनं. हम्म गट्टा असा गोळा किक करून आता ह्याचा.
हम्म
आणि मी तवर कांदा टोमॅटो चिरायला घेते मी.
टोमॅटो चिरती मम्मी. हम्म
शाळेत नाले का असलं खायला लागतंय तिला.
मग भूक लागती ग.
बास बास बास.
सकाळी कवा आठला गेलेलो शाळेत आम्ही, आत्ता आलो अकरा वाजता, जेवण नाही काय नाही.
हम्म
पेपर
काय नसतंय त्याला, परीक्षा असल्या जेवाय नसतं या.
हा असं काय देवाना नियम केलाय वे जेवायचं नाही म्हणून लेकरांनी.
हम्म तर घ्या चला पीठ मळून घेते बघा तिनं. तर मी कांदा लिंबू कांदा टोमॅटो चिरून घेते आता.
हम्म
पहिल्यांदाच आम्ही गव्हाच्या पिठाचे नूडल्स करायला लागलो या.
हा
तर चला आमचा कंटिन्यू व्हिडिओ बघत राहावा.
हम्म हा
त्याच्यात बघा पाणी गरम करायला ठेवलंय आता.
बस का पाणी?
बघ थोडंसं, हा बस.
बस
आणि त्यात तेल टाकून घे.
का
तेल टाकायला लावलंय तिला आता.
बया सांडलं असतं तरी माझ्याकडे.
वत थोडंसं वत, हा बस झालं. आता पाणी गरम होतंय तवर पळपूट बेलणं घे. चल
चला लाटूचं काम करू लाटू.
हम्म लाटून घे, लाटून घे आता. हम्म
मस्त असं लाटून घेऊया ह्याला गोल गोल. कसं बी लाटा काय नसते.
तर लाटून घेते बघा आता ही ना.
हा मग बस की आता बंद कर की.
काय
चपाती लाटून झाली आपली गोल गोल.
आता दुसरा चाकू काय झालं घ्यायला?
थांबा
आता ह्याला बघा असं चौकोनी कट करून घ्यायचं असं. असं लय गेलं बाय, लय आलं तिकडून.
असू द्या.
चौकोनी कट करून घ्यायचं असं. आता ह्याच्यात परत बघूया. आणि असं बारकं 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 कापून घ्यायचं असं.
हा
घ्यायचं कापून.
दोस्त तिकडे पाणी उकळायला लागलं.
हम्म
हे इकडे पाणी उकळायला लागलं असं. आपण त्याला बारीक करून घेऊया गॅस. तर असं कापून घ्यायचं.
आता ही घेतले बघा ही करून. आता आपण ह्याला पाण्यात ही सोडून देऊया आता बघा. तर अशाच पद्धतीने दुसरी पण लाटून घेऊया आता.
दुसरी पण लाटून घेऊया. ओकेच लाटा आता ते पण कापून घेतलंय, लाटून नाही झालं.
लाटून झाले, लाटून कापून आता ही पण टाकून घेऊ आपण पाण्यात सगळं.
हे पण पाण्यात घेऊया.
घे हो गॅस फुल कर आता.
हम्म केला ना.
त्याच्यात आपण सगळं टाकून घ्यायचं, ते चिरलेलं हे केलेलं.
ह्यात टाकते ती काय
काय पाण्यात टाकून घेऊया ग. चिरलेलं म्हणजे कापून घेतलेलं हे ह्यात टाकून घ्यायचं ग. पाणी कमी पडते काय की.
नसतं काम पडत हलवायला घ्यायला.
हलवते.
मस्त असं तेल टाकल्यावर बघा चिटकत नाही आहे का, तेल टाकल्यावर चिटकत नाही.
हम्म.
मग ह्याला एक पाच मिनिटं आपण उकडवून घेऊया आता ह्याला.
हा झालंय, पाच मिनिटं झाले. आता ह्याला उकडून गॅस बंद करून घ्यायचा.
आता आपण हे ओतून घेऊया जाळीत बघा.
त्यातनं बगला काढून घ्यायचं, असं काढून घ्यायचं.
मस्त असा वास यायला लागलाय आताच त्याचा.
झालंय. नाही नि हलायचं ते तुला.
हलतंय की काय, ठेवून देऊया.
हम्म.
आणि पाटी पहिलं तर आपण ह्याच्यात तेल टाकून घेऊया.
त्याच कढईत तेल टाकून घ्यायचं.
दोन पळ्या मी तेल टाकले बघा.
हा
आता आपल्याला कढीपत्ता आहे का,
आहे आहे हाय कढीपत्ता आपल्यात. झाड आहे की आपल्यात केवढं मोठं,
आलंय पण ते बार काय अजून.
म्हणजे छोटंच झाड आहे.
आता थोडंसं आपण ह्याच्यात जिरे टाकून घेऊया. थोडी जिरे टाकली, थोडासा कढीपत्ता वाळलेलाच आहे, असं चालतंय, काय होत नाही त्याला.
झाडाचा बारका आहे हो आमच्या.
हम्म कांदा थोडा टाकून घेऊया. कोथिंबीर आहे का ग?
नाही, कोथिंबीरचा संप झालाय कोथिंबीरीचा, त्यामुळे कोथिंबीर ऐकू बया.
असेल की ग. त्यात कोथिंबीर कांदा असा लालसर भाजून घ्यायचा की.
हम्म. लालसर जा भाजून झाला की कांदा त्यात टाकायचा, टोमॅटो.
कोथिंबीर आहे की ग. आता कांदा भाजायला लागलाय, थोडासा अजून लाल भाजून घ्यायचं थोडासा.
हम्म. देऊया. हम्म. उतर दे आता त्याला.
आणि कोथ ह्याच्यात टोमॅटो पण टाकू का त्यातच?
टाक.
टोमॅटो पण ह्यातच टाकले बघा मी. कोथिंबीर पण ह्यातच टाकली आहे. साईडला देऊया ठेवून आपण. इकतचं खाण्यापेक्षा हे बरं आहे बघा. आपलं घरगुती गव्हाच्या पिठाचं के गव्हाच्या पिठाचं बनवायला लागली आहे मी.
घरचं. हम्म.
कसं होतंय हा, पौष्टिक पण आहे.
पौष्टिक पण आहे सगळ्यांना. बारक्या बाळाला बी देऊ शकता मग.
थोडी हळद टाकून घेतली मी.
सुहाना मसाला पण टाकून घ्यायचा.
थोडा सुहाना मसाला पण आपण ह्याच्यात टाकून टाकूया.
मीठ राहिलं टाकायचं.
थोडस मीठ टाकूया आणि छान असा याला हलवून घेऊया अजून एकदा. काही चांगलं भाजलंय बघा. आपण त्याच्यात ती टाकून घेऊया सगळं. आता जर ठेवू तिकडे,
एक मिनिट.
आता हे टाकून घेऊया आपण. मला वाटलं चिकट होतंय काय, पण नाही झालं की.
नाही चिकट.
वा वा, एकच नंबर वास केलाय आपण.
मी बनवलाय म्हणले येणारच की.
आणि कट करून मिळून मीच दिलाय की.
तुला नुसतं खायचं हे आहे.
मग आणि आणखी डोरा केक बी बनवायचा आहे.
बनवायचा बनवायचा.
हम्म. डब्याला द्यावा लागल पण तुला बनवून डोरा केक.
काय? होय, तेवढं जेवण आहे तुला.
तीच की, कधी खाल्ला नाहीये, ट्राय करायचा नुसता नवीन नवीन पदार्थ.
तर ह्याला एक दहा मिनिटं आपण असंच वापरायला ठेवून देऊया. ह्याच्यावर ताट घे झाकायला.
हम्म. दहा मिनिटं झाली ती, आता ह्याला उघडून घेऊ.
अरे वा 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 वा, लय भारी झालेलं दिसतंय या.
मंगल.
नीट धर. बघा छान असं वापरलंय बघा आता. आता आपण ह्याला काढून घेऊया बाहेर आता आणि खायला घेऊया.
हम्म. हा
चला.
चला, मस्त असं ताट घेतले बघा मी पण. त्याच्यासोबत कोबी थोडासा खायला, असा चिरायचा कोबी,
हम्म तसलं नका आम्हाला.
म्हणून मी असा घेतला खायला.
हम्म, खा.
तर घ्या आता पटदिशी. ओकेच.
चला आता छान असं झालंय बघा. ह्याच्या संग थोडीशी कोबी ठेवती, मी पण घेते आता ह्याच्यात.
हम्म. तू बी घे. ओकेच, आला आपल्यापर्यंत. अयो बया, केलं बोट. ओके, कसं वाटते, कसं झालंय सांगा आता.
आम्ही तर केलंय पहिल्यांदाच बघा, तरी पण कसं झालंय चेक कराय बघ, चेक करून बघतो आधी.
हां हां.
चला कोबी घेतली मी पण.
अयो बया.
चला तिकडं पटांगणाला उकडायला लागले मरणाचं.
ओके, चला आपलं ताट घेऊन आपण इकडे येऊन बसूया. हा, पंख्याखाली.
हा ग ग ग
अयो मम्मी, अयो खाऊन.
बघू काय मी.
हा मग हा.
छान लागतंय बघा.
हो का?
आणि ह्याची चव पण वेगळीच लागते.
हा, आयत्यातलं जरा वेगळंच लागतं.
म्हणजे दुकानात वेगळं लागतं, गव्हाच्या पिठाचं वेगळं लागते.
हा
तुम्ही पण करून बघा.
हा, आमची रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. हं, चला.
नूडल्सची रेसिपी
हां,
कशी वाटली आम्हाला क कमेंट करून सांगा. आवडले तर लाईक करा आणि तुम्ही पण
शेअर करा, कमेंट करा, कमेंट करून सांगा कशी झाली ती.
तुम्ही पण उन्हातान्हाचं करून खावा.
हां, तर चला, टाटा, बाय बाय.
चला बाय.